शेतकरी कामगार पक्षातर्फे पेण विधानसभा मतदारसंघातील नागरिकांसाठी गणपती देखावा रील्सचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये एकूण साडेतीनशे स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. या गणपती देखावा रील्समध्ये पालीच्या पेडली गावातील सुशांत पडवळ याने प्रथम क्रमांक पटकावला, तर रोह्याच्या शुभम खरविले याने द्वितीय, तर वडखळच्या ऋषिकेश नरेश पाटील याने तृतीय क्रमांक पटकावला. यावेळी उपस्थितांना संबोधताना येथील शिक्षित युवकांना नोकरी व्यवसायाची संधी मिळत नसल्याने युवक शिक्षण घेऊनही बेरोजगार आहेत, पण भूमिपुत्रांच्या विकासासाठी सर्वांनी संघटित होऊन संधीचा फायदा घेतल्यास विकास होईल, असे आवाहन शेकापा नेते तथा खजिनदार अतुल म्हात्रे यांनी केले. यावेळी भारतीय शेतकरी कामगार पक्षाचे खजिनदार व master of architect London Atul Mhatre, I Namita Mhatre, P D Patil, आई तुझं देऊळ फेम योगेश आग्रावकर, ॲडव्होकेट रोशन पाटील बोरझे, माजी सरपंच महेंद्र ठाकूर, माजी नगरसेवक राजेश पाटील, शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते व स्पर्धक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बनतील ही संधी आपल्याकडे. म्हणजे आज जर इथे आपण असं म्हणूया ऐंशी हजार घरं आपल्या विधानसभा मतदारसंघामध्ये आहेत, ज्याच्यामध्ये जमिनी असतील, लोक असतील, त्याच्यामध्ये जेवढे युवक आहेत त्याच्यातले निम्म्याहून अधिक व्यावसायिक बनतील, अतिशय प्रबळ बनतील. ही संधी आपल्याकडे, फक्त ती संधी आपण आपल्या हातामध्ये घ्यायला हवी. अनेक वेळेला आपल्याला हे मार्गदर्शन करायला कोणी नसतं, हे सांगायला कोणी नसतं, साथ द्यायला कोणी नसतं, म्हणून ती संधी आपल्या हातातून निसटून जाते. केडीसीटीमध्ये ती संधी त्यांनी माझा हात पकडला आणि ती त्यांना मिळाली. आजच ह्या वर्षी तो प्रकल्प चालू झालाय. सात भावंडांपैकी तिघांनी मर्सिडीज गाड्या घेतल्या. ही परिस्थिती कशामुळे निर्माण होते तर त्यांनी तो निर्णय घेतला, ते संघटित होते आणि त्या संघटित असल्यामुळे त्यांना ती संधी हातात घेता आली. तुम्हाला देखील संघटित व्हायची गरज आहे. आज जर आपण संघटित झालो आणि आज जर आपण हा बदल घडवला तर आपण पेणचा विकास केल्याशिवाय राहणार नाही. आज ह्या कार्यक्रमानिमित्त आम्ही जेव्हा ह्या गणपती रील कॉम्पिटिशन पाहिल्या, म्हणजे मला नक्कीच हे मांडायला आवडेल की मी बऱ्याचशा बहुतांशी रील्स त्यातल्या पाहिल्या आणि आपल्या युवकांमधली, आपल्या समाजामधली कला जी आहे ती घराघरांमध्ये कशा पद्धतीने असते याचं उत्तम उदाहरण होतं. मला वाटतं आपल्यापैकी पण बहुतांशी लोकांनी त्या रील्स पाहिल्या असतील. आपण सांगू शकतो की बाबा आज ज्या प्रकारची कला प्रत्येक घरामध्ये उपलब्ध आहे, ही जी आपली कलाकार मंडळी आहे, ही कलाकार मंडळी कला, कला कुठून येते? कला येते इमॅजिनेशनमधून. ज्यांना इमॅजिन करता येतं त्यांना व्हिजन पण मांडता येतं. आपल्यामध्ये मी बिलीव्ह करतो स्वतः की इथे ते युवक आहेत जे खरोखर स्वतःचं भवितव्य घडवू शकतात त्या कलेच्या माध्यमातून. या कलेचा वापर करून, ह्या सगळ्या व्हिजनचा वापर करून ते नक्कीच व्यावसायिक बनू शकतात, प्रबळ बनू शकतात. आज आपल्याकडे ही संधी आहे, त्या संधीचा वापर करायला हवा. आज या गणपती रील कॉम्पिटिशनमध्ये ज्या प्रकारच्या दर्जाचे आपल्याला पार्टिसिपेंट मिळाले, अतिशय कठीण होतं की ह्याच्यातनं काही मोजक्या लोकांनाच निवडावं. आधी आम्ही मला वाटतं याच्यावरती जो म्हणजे त्या कॉम्पिटिशनची पत्रिका बनवली, त्याच्यावरती तीनच बक्षिसं ठेवली होती. नंतर ती बक्षिसं मला वाटतं वाढवून काहीतरी दहा का अकरा करण्यात आलेली आहेत, कारण फार एवढ्या याच्यामध्ये निवडणं फार कठीण झालं होतं, तर ती बक्षिसं आपण वाढवलेली आहेत. तो एक महत्त्वाचा मुद्दा. दुसरा याच्यामध्ये विषय असा आहे की आपण प्रत्येक याच्यामध्ये जो पार्टिसिपेंट आहे त्यांना सर्टिफिकेट देण्याचा प्रयत्न करतोय. चुकून समजा कोणाच्या नावाचं सर्टिफिकेट मिळालं नसेल तर तुम्ही मंचाच्या जवळ येऊन सांगा आणि तशा पद्धतीने माहिती द्या, कारण अनेक वेळेला तुम्ही जे डिजिटल फॉर्म भरलेले असतील त्याच्यामध्ये कधी कधी नावामध्ये किंवा काहीतरी फेरबदल झालेला असेल तर तो टीमपर्यंत मिळाला नसेल तर तुम्ही मंचाकडे येऊन त्याच्याबद्दल माहिती द्या. आणि
तुम्ही पाहत आहात vista news marathi.